हेलो एवरीवन, ये वीडियो हिंदी और मराठी दोनों लैंग्वेज में होने वाली है. मी तुम्हाला या 10 स्टेप्स सांगणार आहे ऑप्शन फॉर्म भरण्याच्या. या जर तुम्हाला व्यवस्थित समजल्या तर तुमचा ऑप्शन फॉर्म भरण्यामध्ये कोणतीही मिस्टेक होणार नाही. मैं आपको 10 स्टेप्स बताने वाला हूँ ऑप्शन फॉर्म भरने की. अगर आपको ये 10 स्टेप्स अच्छे से समझ में आ गई और आपने फॉलो किया तो आपका ऑप्शन फॉर्म करेक्टली फिल हो जाएगा और आपको पछतावे की ज़रूरत नहीं पड़ेगी. तो सबसे पहली स्टेप, कॅप राऊंड 1 जो आहे त्याची पहिली स्टेप काय आहे ती जाणण्यापूर्वी आपल्याला पहिल्यांदा हे माहिती पाहिजे की 26 जुलै ते 29 जुलैच्या दरम्यान कॅप राऊंड 1 किंवा कॅप राऊंड 1साठी आपल्याला ऑप्शन फॉर्म भरायचे आहेत. ऑप्शन फॉर्म भरणे म्हणजे काय, कोणतं कॉलेज आपल्याला हवं आहे आणि कोणता कोर्स आपल्याला हवा आहे. कॉलेज, डिप्लोमा कॉलेजेस खूप सारे आहेत महाराष्ट्रामध्ये आणि त्यापैकी खूप सारे कोर्सेस पण आहेत. मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग आहे, कम्प्युटर आहे, IT आहे, जो पण कोर्सेस आहेत. तर ते ऑप्शन भरण्यासाठी आपल्याला तारखा आहेत 26 जुलै ते 29 जुलै 2024, लक्षात ठेवा. आता 26 जुलैला सकाळीच 5 वाजता किंवा सकाळीच 8 वाजता चालू होणार आहे का ऑप्शन फॉर्म भरण्याची लिंक, ती कदाचित उशिरा होऊ शकते, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. 29 जुलैपर्यंत आपण तो भरू शकतो. आणि असंही नाही आहे की तुम्ही पहिल्याच दिवशी जर ऑप्शन फॉर्म भरला तर तुम्हाला लगेचच चांगलं कॉलेज मिळणार आहे आणि 29ला भरला तर तुम्हाला चांगलं कॉलेज मिळणार नाही, असं काही होत नाही. त्याच्यामुळे घाई करायची नाही आहे ऑप्शन फॉर्म भरायला, कारण एकदा का तुमचा ऑप्शन फॉर्म भरणं चुकलं, तुम्हाला चुकीची सीट किंवा कॉलेज अलॉट झालं तर त्याला कोणी काहीही करू शकत नाही. तेव्हा ऑप्शन फॉर्म भरत असताना खूप काळजी घ्यायची आहे. ऑप्शन फॉर्म भरते समय काफ़ी केयरफुली आपको भरना है और ऑप्शन फॉर्म फिल करने की जो डेट है वो है 26 जुलाई 2024 से लेके 29 जुलाई 2024. ऑप्शन फॉर्म भरने के लिए जल्दबाजी नहीं करना है. 26 को शायद दोपहर को या शाम तक के वो जो लिंक है वो ऑन हो सकती है, एक्टिवेट हो सकती है. आपको सब्र रखना है और अप टू 29 ऑफ जुलाई आपको ऑप्शन फॉर्म भरना है. <clears throat> तो स्टेप नंबर 1, सर्वांना पहिली पायरी ही लक्षात घ्यायची आहे की तुम्हाला हे लॉग इन करायचं आहे. ही जी लिंक दिलेली आहे मी, लिंक कोणती आहे, ही कॅन्डिडेट लॉग इनची लिंक आहे. म्हणजेच काय, तुम्ही ज्या ठिकाणी तुमचा फॉर्म भरला, ज्या लिंकवर, ज्या वेबसाईटवर तुमचा फॉर्म भरला, ही तीच लिंक आहे. आणि जर तुम्हाला माहिती नसेल तर ही अशाची अशी लिंक टाईप करायची आहे कम्प्युटरमध्ये किंवा मोबाईलमध्ये किंवा तुमच्या लॅपटॉपमध्ये. मी सर्वांना विनंती करतो की शक्यतोवर मोबाईलमध्ये तुम्ही ऑप्शन फॉर्म भरू नका. 99% लोकांना मी सांगत आहे की शक्यतोवर तुम्ही मोबाईलवर ऑप्शन फॉर्म भरायचा नाही, तुम्ही मिस्टेक करून बसाल, कारण मोबाईलची स्क्रीन एवढी मोठी नसते की तुम्हाला प्रत्येक गोष्ट तिथे व्यवस्थित दिसणार. सो लॅपटॉप किंवा एखादा कम्प्युटर, सायबर कॅफे किंवा मी पर्सनल रिक्वेस्ट असं करेल की तुम्ही कुठल्या तरी सुविधा केंद्रामध्ये जा आणि ऑप्शन फॉर्म भरा. मग तुम्ही प्रायव्हेट कॉलेजच्या सुविधा केंद्रात गेलात तरी चालेल, सरकारी कॉलेजच्या सुविधा केंद्रात गेलात तरी चालेल. It's up to you. सबको स्टेप नंबर 1 ये है कि जहाँ पे हम लोगों ने, जिस वेबसाइट पे हम लोगों ने जो फॉर्म भरा है डिप्लोमा इंजीनियरिंग फर्स्ट ईयर का, वही लिंक पे आपको लॉगिन करना है, कैंडिडेट लॉगिन. ये पहला स्टेप है. इसके बाद का दूसरा स्टेप देखिए. दुसरी स्टेप आहे, तुमच्या फॉर्ममध्ये तुम्ही एकदा लॉग इन केल्यानंतर तुम्हाला लेफ्ट साईडला हा मेनू आलेला दिसेल, fill option form for CAP round 1 असा तुम्हाला एक मेनू आलेला असेल. त्या मेनूवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. दूसरी स्टेप ये है आप लोगों की कि जब आप लॉगिन करोगे आपके फॉर्म में तो आपको दिखेगा एक मेनू लेफ्ट साइड को, वो होगा fill option form for CAP round 1, तो उसको क्लिक करना है आपने. अभी ये स्टेप 3 से काफ़ी आपका सीरियस काम शुरू हो जाता है. स्टेप 3मध्ये तुम्हाला खूप सिरियसली काम करायचं आहे की तुम्हाला सर्वात आधी हे ठरवायचं आहे की कोणत्या प्रकारचे कॉलेज आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. कोणत्या प्रकारचं कॉलेज. आता कोणत्या प्रकारचं कॉलेज म्हणजे काय, कॉलेजचे कोणते कोणते प्रकार आहेत ते पुढे सांगतो. तीसरा स्टेप है, आपको ये सिलेक्ट करना है कि कौन से टाइप के कॉलेज को आपको जाना है. तो कॉलेज के कौन से कौन से टाइप है वो आगे की स्लाइड में आपको पता चलेगा. बघा, कॉलेजचे प्रकार कोणते कोणते आहेत. गव्हर्नमेंट म्हणजे सरकारी, ह्याची फी सर्वात कमी असते. एडेड, एडेड म्हणजे काय, ज्या ग्रँटेड कॉलेजेस असतात, ज्यांना शासनाची मान्यता असते अशी कॉलेजेस. म्हणजेच काय, 90% त्यांचा खर्च शासन उचलते आणि या कॉलेजेसची पण फीस खूप खूप कमी असते. ऑफकोर्स सर्वात कमी कॉलेजेसची फी जी असते ती असते सरकारी गव्हर्नमेंट. नंतर नॉन एडेड. नॉन एडेड म्हणजेच काय, त्यांना शासनाची कोणतीही ग्रँट मिळालेली नसते. ग्रँट मिळालेली नसते म्हणजे काय, की त्यांना शासनाची कोणतीही आर्थिक मदत मिळत नाही, त्यांना स्वतःचा खर्च स्वतः करावा लागतो. ते प्रायव्हेट कॉलेजेस असतात, अनएडेड कॉलेज असतात. मग या कॉलेजेसची फीस जास्त असू शकते, लाख रुपयापर्यंत ती असू शकते. सो तुम्हाला डिसाईड करायचं आहे की तुम्हाला कोणत्या प्रकारचं कॉलेज सिलेक्ट करायचं आहे. आणखी पुढचा प्रकार असतो कॉलेजचा ऑटोनॉमस. मग ती ऑटोनॉमस कोणतीही असू शकते, government, government aided, non aided, ती कोणतीही असू शकते प्रायव्हेट कॉलेज, परंतु ती ऑटोनॉमस असते. आता ऑटोनॉमस आणि नॉन ऑटोनॉमसचा फरक समजून घ्या. ऑटोनॉमस म्हणजे काय, असं कॉलेज ते कोणत्याही प्रकारचं असो, सरकारी असो, अनएडेड असो, त्यांना स्वतःचा सिलेबस डिझाईन करण्याची मान्यता असते. म्हणजे काय, त्यांचा सिलेबस हा स्वतः त्याच कॉलेजचा असतो, तो इतर कॉलेजेसचा नसतो. त्यांना म्हणतात ऑटोनॉमस. त्यांना मराठीमध्ये स्वायत्तता असे म्हणतात. मग ऑटोनॉमस कॉलेज असलं म्हणून काय झालं, सर्व कॉलेजेस ऑटोनॉमस, नॉन ऑटोनॉमस हे सर्वच्या सर्व कॉलेजेस DTE, MSBTE आणि AICTE संलग्न असतात. त्याच्यामुळे तुम्हाला जी डिग्री मिळते त्याच्यामध्ये काहीही बदल नसतो.
आणि ती सर्व ठिकाणी व्हॅलिड असते, सरकारी जॉबमध्ये पण आणि प्रायव्हेट जॉबमध्ये पण. सो त्याच्यामुळे तुम्ही हे टेन्शन घ्यायचं नाही की हे ऑटोनॉमस कॉलेज आहे आणि मी इकडे कसं जाऊ. आणि नॉन ऑटोनॉमस म्हणजे काय की MSBTचा सिलेबस ज्या कॉलेजेसला असतो, Maharashtra State Technical Education Board जो आहे त्यांचा जो सिलेबस असतो तो सर्व non autonomous colleges all over Maharashtra सर्वांचा सिलेबस सारखा असतो. वेरएज ऑटोनॉमसचा स्वतःचा सिलेबस असतो, बस एवढाच फरक आहे. परंतु जो डिप्लोमाचा तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार आहे ते सेमच असणार आहे आणि त्याची जी मान्यता आहे ती सर्व ठिकाणी आहे. पुढचं आहे मायनॉरिटी, नॉन मायनॉरिटी. तर मायनॉरिटी म्हणजे काय? असे कॉलेजेस की जिथे लिंग्विस्टिक मायनॉरिटी आणि रिलिजियस मायनॉरिटीचे विद्यार्थ्यांना प्रिफरन्स दिला जातो, त्यांचा कोटा असतो. जसं मायनॉरिटीमध्ये कोणत्या कोणत्या येतात मग रिलिजनच्या बेसिसवर? बौद्ध मायनॉरिटी, मुस्लिम मायनॉरिटी, ख्रिश्चन मायनॉरिटी. मग आपल्याकडे असे काही कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामध्ये की जिथे या बौद्ध मायनॉरिटी, ख्रिश्चन मायनॉरिटी आणि मुस्लिम मायनॉरिटीसाठी सीट्स ह्या अवेलेबल असतात, कोटा असतो, रिझर्वेशन असतं, अशा कॉलेजेस. आणि नॉन मायनॉरिटी म्हणजे काय? जनरल. जनरल म्हणजे काय? SC, ST, OBC सगळं त्याच्या ठिकाणी चालत असतं. आणखी मायनॉरिटीमध्ये, लिंग्विस्टिक मायनॉरिटीमध्ये जे हिंदी मायनॉरिटी कॉलेजेस आहेत, काही तेलुगू, मल्याळम मायनॉरिटी कॉलेजेस आहेत, त्या लिंग्विस्टिक किंवा गुजराती, मारवाडी लँग्वेज आहेत, त्या minority, linguistic minority colleges. So तुम्ही जर का लिंग्विस्टिक मायनॉरिटीमध्ये येत असाल किंवा रिलिजियस मायनॉरिटीमध्ये येत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी नक्कीच याचा फायदा होणार आहे. सो तुम्ही तो घ्यायचा आहे. मग मायनॉरिटी कॉलेजमध्ये जनरल मुलांनी टाकायचं नाही का फॉर्म? असं नसतं, कोणीही टाकू शकतं, तिथे सर्व टाकू शकतात. कारण मायनॉरिटीच्या सीट्स जर का मायनॉरिटी विद्यार्थी हजर नसले, अवेलेबल नसले, तर त्या सीट इतर मुलांना जात असतात कॅप राऊंड 3ला. सो सर्वांनी मायनॉरिटी आणि नॉन मायनॉरिटी दोन्ही सिलेक्ट करायचं आहे. पुढचं आहे इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियम. आता महाराष्ट्रामध्ये अशा काही कॉलेजेस आहेत की त्या इंजिनिअरिंगचं शिक्षण ह्या मराठी मीडियममधून पण देतात आणि काही म्हणजे मेजॉरिटी अशा आहेत की त्या इंग्लिश मीडियममधून देतात. सो तुम्ही सिलेक्ट करायचं आहे, तुम्हाला मराठी मीडियममधल्या कॉलेजला जायचं आहे की इंग्लिश मीडियम कॉलेजला आहे. तो हे प्रकार झाले कॉलेजेसचे. कॉलेज के प्रकार मतलब क्या? कुछ कॉलेजेस गवर्नमेंट होते हैं, कोई गवर्नमेंट एडेड होते हैं, कोई अनएडेड होते हैं, कोई ऑटोनॉमस होते हैं. ऑटोनॉमस मतलब क्या? उनका खुद का सिलेबस होता है. नॉन ऑटोनॉमस मतलब क्या? MSBTE ने जो डिसाइडेड किया है वो सिलेबस होता है. माइनॉरिटी कॉलेजेस मतलब क्या? ऐसे कॉलेजेस की जहाँ पे क्रिश्चियन, बौद्ध और मुस्लिम माइनॉरिटी को रिजर्वेशन होता है. नॉन माइनॉरिटी कॉलेजेस मतलब क्या? वहाँ पे ऐसा माइनॉरिटी रिलीजन के बेसिस पे या लैंग्वेज के बेसिस पे ऐसा रिजर्वेशन नहीं होता है, लेकिन SC, ST, OBC, open सबका रिजर्वेशन होता है. और कुछ कॉलेजेस इंग्लिश मीडियम में पढ़ाना चाहते हैं इंजीनियरिंग और कुछ कॉलेजेस मराठी मीडियम में पढ़ाते हैं. तो ये आपकी चॉइस होती है. अगर आप लोग मेरी एडवाइस मानो तो सभी प्रकार के कॉलेजेस को आपको येस बोलना है, टिक करके रखना है, ताकि आपको मैक्सिमम कोर्सेस और मैक्सिमम कॉलेजेस के ऑप्शन मिले.
स्टेप नंबर 4. स्टेप नंबर 4 अशी आहे की तुम्हाला महाराष्ट्रातल्या कोणत्या जिल्ह्यामध्ये ॲडमिशन हवे आहे. आता काही लोकांचं पर्टिक्युलर असतं की मला मुंबईच्या बाहेर जायचं नाही आहे, मला जळगावच्या बाहेर जायचं नाही आहे, मला धुळ्याच्या बाहेर जायचं नाही आहे, मला बुलढाण्याच्या बाहेर जायचं नाही आहे. सो त्यांनी फक्त आपलाच जिल्हा सिलेक्ट करायचा. परंतु असे काही विद्यार्थी असतात की ते ऑल ओव्हर महाराष्ट्रात त्यांना जायचं असतं, काही फरक नसतं पडत, किंवा त्यांना 2-4 लगतचे जे जिल्हे आहेत तिथे पण ते जाऊ शकतात. असे ठिकाणी तुम्ही जाऊ शकतात. सो आपली प्रत्येकाची चॉईस असते की आपल्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये जायचं आहे, तो जिल्हा तुम्ही सिलेक्ट करायचा. याच्याने काय होणार आहे की तुम्हाला सर्वच्या सर्व जिल्ह्यातले कॉलेजेस अवेलेबल होणार नाहीत खाली, आणि 1000 कॉलेजेस खाली आल्यानंतर तिथून सिलेक्ट करणं तुम्हाला खूप गोंधळाचं काम होणार आहे. सो आपल्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये जायचं आहे ते तुम्ही व्यवस्थित सिलेक्ट केलं ना तर तुमचं काम खूप सोपं होणार आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्र से कौन से डिस्ट्रिक्ट में आपको एडमिशन लेना है, वो डिस्ट्रिक्ट आपको सिर्फ सिलेक्ट करना है. वो जो स्क्वायर आएगा उसमें सिर्फ क्लिक करना है बस. वो होने के बाद क्या होगा कि पूरे महाराष्ट्र की कॉलेजेस आपको नहीं मिलेगी, बल्कि जिस डिस्ट्रिक्ट को आपने सिलेक्ट किया है बस उसी डिस्ट्रिक्ट में से जितने भी कॉलेजेस है वो आपको नीचे दिखेंगे आपके फॉर्म में. स्टेप नंबर 5, कोणत्या कोर्सला ॲडमिशन हवे आहे. आता तुम्हाला ठरवायचं आहे की मला कम्प्युटर इंजिनिअरिंगला पाहिजे, मला ITला पाहिजे, मला ट्रॅव्हल अँड टुरिझमला पाहिजे, मला रोबोटिक्सला पाहिजे, मला आर्टिफिशियल इंटेलिजन्सला पाहिजे. हे तुम्ही ठरवलेलं असेल. आणि ज्या पालकांनी ठरवलेलं नसेल मी त्यांना ॲडवाईस देतो, कोणताही कोर्स करा, इंजिनिअरिंग हे असं फील्ड आहे की सर्वात जास्त नोकऱ्या ह्या इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनाच मिळत असतात. कोणताही कोर्स केला तरी पण तुमचं करिअर चांगलं घडतं. अमुक एक कोर्स केल्यानंतरच चांगलं करिअर घडतं असं कोणीही तुम्हाला बॉन्ड पेपरवर लिहून देणार नाही. त्यामुळे आपण चॉईसनुसार निवडायचं, ठीक आहे, कोणता कोर्स पाहिजे आपल्याला. इथे लक्षात घ्या, मागच्या 4 वर्षापासनं कम्प्युटर आणि ITचे जे ॲडमिशन्स होत आहेत त्याला 90+, 85+ असे पर्सेंटेज जात आहेत. सो यावेळेसही जर का तसं झालं तर कदाचित कम्प्युटर आणि IT फक्त 85+ जे विद्यार्थी आहेत त्यांनाच मिळू शकते. मग याचा अर्थ असा आहे का की बाकीच्या कोर्सेसला जॉबच नाही आहेत? असं नाही, सगळ्या कोर्सला जॉब असतो. प्रत्येक कोर्सचं जर नॉलेज तुम्हाला चांगलं असेल, तुमचे स्किल्स चांगले असेल, तुम्ही फिजिकली मेंटली फिट असाल तर कोणताही कोर्स केल्यानंतर तुमचं करिअर हे घडतंच. सो आता तुमची चॉईस आहे, मी फक्त माझं मत तुम्हाला सांगितलं की तुम्हाला कोणत्या कोर्सला ॲडमिशन घ्यायचं आहे ते कोर्सेस तुम्ही क्लिक करायचे. ह्याच्याने होणार काय आहे की तुम्ही जो जिल्हा सिलेक्ट केला आहे, तुम्ही ज्या प्रकारचं कॉलेज सिलेक्ट केलेलं आहे त्या कॉलेजेसमध्ये तुम्हाला अवेलेबल असलेला जो कोर्स आहे अशाच कॉलेजेसची नावं तुमच्या फॉर्ममध्ये खाली दिसतील. म्हणजे काय, सॉर्ट आउट होईल आणि खूप इझी होईल तुम्हाला तुमचे ऑप्शन सिलेक्ट करायला. तुम्ही जर का एक कोर्स किंवा दोन कोर्स किंवा तीन कोर्सेस निवडले तरी पण खूप इझी होणार आहे. तुम्ही जर का 10-15 कोर्सेस निवडले तर कदाचित ते कठीण होईल आणि मग तुमचा ऑप्शन फॉर्म भरताना गोंधळ होऊ शकतो. सो आपण डिसाईड करायचं आहे की आपल्याला कोणत्या कोर्सला जायचं आहे आणि तो क्लिक करायचा आहे. स्टेप नंबर 5 में आपको ये डिसाइड करना है, आपको कंप्यूटर इंजीनियरिंग को जाना है, IT को जाना है या मैकेनिकल को जाना है. आप एक से ज़्यादा कोर्सेज सिलेक्ट कर सकते हो, कोई प्रॉब्लम नहीं है, राइट. लेकिन कम से कम एक आपको कोर्स सिलेक्ट करना है ताकि वो कोर्स आपने जिस डिस्ट्रिक्ट की कॉलेजेस को सिलेक्ट किया है उस कॉलेजेस में कौन से कौन से कॉलेजेस में उनके सबके नाम नीचे आ जाएंगे. तो आपको किसी को पूछने की ज़रूरत नहीं कि भाई मेरे डिस्ट्रिक्ट में कौन से कौन से कॉलेजेस है जहाँ पे कंप्यूटर इंजीनियरिंग पढ़ाई जाती है. वो सिस्टम आपको खुद बोल देगा, राइट. अगला स्टेप है स्टेप नंबर 6. 6 नंबरची स्टेप आहे कोणत्या कॉलेजला ॲडमिशन आहे. आता काही लोक काय करतात, त्यांना कोर्स महत्त्वाचा नसतो, त्यांना कॉलेज महत्त्वाचं असतं की मला याच कॉलेजमध्ये ॲडमिशन पाहिजे, मग कोणताही कोर्स भेटो, कारण प्रत्येक कॉलेजमध्ये 3 पासून 10पर्यंत कोर्सेस असू शकतात. मग असे काही विद्यार्थी आणि पालक आहेत की त्यांना फक्त एका पर्टिक्युलर कॉलेजलाच ॲडमिशन हवं असतं, मग ती प्रायव्हेट असो, गव्हर्नमेंट असो का ऑटोनॉमस असो, नॉन ऑटोनॉमस असो, त्यांना फक्त कॉलेजचेच घेणं देणं असतं, कोर्सची घेणं देणं नसतं, कोणताही कोर्स मिळाला तरी चालेल. मग अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, त्या कॉलेजेसची नावं सिलेक्ट करायची आहेत. कॉलेजेसची नावं पण तुम्हाला तिथेच त्या बॉक्समध्येच दिसतात. तुम्ही ते नाव टाकलं की बाय डिफॉल्ट कॉलेज येतं, तुम्ही ते सिलेक्ट करायचं आणि ते सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही कितीही कॉलेजेस सिलेक्ट करू शकता. असं नाही की एकच तुम्ही सिलेक्ट करू शकता, तुम्ही कितीही सिलेक्ट करा आणि तुम्ही जेवढ्या कॉलेजेस सिलेक्ट कराल त्या सर्व तुम्हाला खाली दिसतील, त्यांच्यामध्ये अवेलेबल असलेले कोर्सेस तुम्हाला खाली दिसतील. त्याच्यामुळे हे पण खूप सोपं काम आहे सिस्टममध्ये. जर तुम्हाला फक्त आणि फक्त कॉलेजशी घेणं देणं असेल, कोर्स कोणताही चालेल, तर तुम्ही कॉलेज सिलेक्ट करा. अगर ऐसे बहुत सारे स्टूडेंट्स और पेरेंट्स रहते हैं कि उनको कोर्स से कोई मतलब नहीं होता है, कोई भी कोर्स उनको चलता है, लेकिन उनको चाहिए कि मुझे एक पर्टिकुलर कॉलेज है वही कॉलेज चाहिए, तो उनके लिए सिर्फ आप लोगों ने काम करना है कि कॉलेजेस के नाम सिलेक्ट करना है. फिर क्या होगा, आपने एक से ज़्यादा कितने भी कॉलेजेस आप सिलेक्ट कर सकते हो, कोई पाबंदी नहीं है. आपने जितने भी कॉलेजेस सिलेक्ट किए उन सब कॉलेजेस में कौन से कौन से कोर्सेस है वो नीचे आपको सिस्टम में आपके दिखेगा, फॉर्म में दिखेगा और आपका काम आसान हो जाएगा कि भाई ये कॉलेज है, ये कॉलेज में ये कोर्सेस है, चलो इनमें से मुझे शॉर्टलिस्ट करने दो, मुझे कौन से चाहिए. सो अगर आपको सिर्फ कॉलेज से लेना देना है तो आप ये ऑप्शन सिलेक्ट कर सकते हो.
<clears throat> स्टेप नंबर 7, पुढची पायरी आहे एक नंबरला कोणते कॉलेज आणि कोर्स असला पाहिजे हे ठरवणे. ये पुरे ऑप्शन फॉर्ममध्ये सर्वात महत्त्वाची स्टेप आहे स्टेप नंबर 7. कारण एक नंबरचं कॉलेज, तुमचा जो एक नंबरचा ऑप्शन असेल कॅप राऊंड 1मध्ये आणि जर का तोच तुम्हाला मिळाला लकीली, तर तुम्हाला तिथे ॲडमिशन घ्यावंच लागतं. तुम्ही जर का एक नंबरचा ऑप्शन मिळाला आणि ॲडमिशन घेतलं नाही तर तुम्ही पूर्ण प्रोसेसमधनं बाहेर फेकले जाता. सो या ठिकाणी किंवा ऑप्शन फॉर्म भरायला जाण्यापूर्वी तुम्ही कोणतं कॉलेज आणि कोणत्या कॉलेजला कोणता कोर्स एक नंबरला टाकायचा आहे हे सर्वानुमते ठरवा. विद्यार्थी असतील फॉर्म भरणारे तर तुम्ही तुमच्या मम्मीशी बोला, पप्पांशी बोला, तुमच्या आजूबाजूला कोणी शिकलेलं असेल त्यांना विचारा, तुमच्या नातेवाईकांमध्ये कोणी सुशिक्षित असेल त्यांना विचारा, किंवा तुम्ही ज्या सुविधा केंद्रामध्ये जाल तिथल्या एखाद्या अधिकाऱ्याचा तुम्ही सल्ला घ्या. कारण एक नंबरचं कॉलेज जर का तुम्ही टाकलं आणि तेच तुम्हाला मिळालं तर नंतर कॅप राऊंड 2 आणि 3मध्ये तुम्हाला ॲडमिशन प्रोसेसमध्ये भाग घेता येत नाही, तुम्हाला ॲडमिशनच घ्यावं लागतं आणि घेतलं नाही तर तुम्ही पूर्ण प्रोसेसमधनं बाद होता. सो एक नंबरचं ऑप्शन व्यवस्थित सिलेक्ट करायचं, खूप विचाराने सिलेक्ट करायचं. कारण सिस्टमने जर का तुम्हाला 2 किंवा 2पेक्षा जास्तचा ऑप्शन दिला तर तुम्हाला कॅप राऊंड 2 आणि 3मध्ये जाता येतं, कोई प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम येत नाही. परंतु जर का एक नंबरचा ऑप्शन कॅप राऊंड 1मध्येच मिळून गेला मग आणि नंतर तुम्हाला कळालं की तुम्ही जे कॉलेज आणि कोर्स सिलेक्ट केला आहे कदाचित ते चांगलं नाही आहे, कोणीतरी सांगतं तुम्हाला नंतर, आणि मग तुम्ही म्हणता की मला यात ॲडमिशन घ्यायचं नाही आहे, मी काय करू आता, कोणीही काही करू शकत नाही. तेव्हा कॅप राऊंड 1मध्ये एक नंबरचा ऑप्शन भरत असताना खूप काळजीने भरायचा आहे. सबसे ज़्यादा इम्पॉर्टंट स्टेप नंबर 7 है, क्योंकि सभी पेरेंट्स और स्टूडेंट्स को मैं ये बोलना चाहता हूँ कि अगर कैप राउंड 1 में आपको एक नंबर का ऑप्शन मिल गया, अलॉट हो गया, तो आपको वहाँ पे एडमिशन लेना ही है. आपने अगर उसमें एडमिशन नहीं लिया तो कैप राउंड 2 और कैप राउंड 3 से आप बाहर निकलते हो. और कैप राउंड 1 में अगर आपने गलत कॉलेज डाल दिया या गलत कोर्स डाल दिया तो बाद में उसमें कोई चेंजेस नहीं कर सकता, ये ध्यान में रखो. इसलिए एक नंबर का ऑप्शन अपने मम्मी डैडी के साथ बात करके या फिर जो भी पढ़ा लिखा इंसान है आपके आजू बाजू में या रिलेटिव्स में, उनको पूछ के, या जिस कॉलेज में FC centre में आप जाओगे वहाँ के जो भी टीचर्स रहेंगे या ऑफिसर्स रहेंगे उनसे सलाह मशवरा करके ही आप लोग ऑप्शन नंबर 1 सिलेक्ट करना है, कि ताकि बाद में आपको पछतावा ना हो.
स्टेप नंबर 8, त्यानंतर खाली कोणती कॉलेजेस आणि कोर्सेस असली पाहिजेत हे ठरवणं. आता तुम्हालाच माहिती आहे की बाबा आपल्याला ए कॉलेजला बी नावाचा कोर्स आपण 1 नंबरला टाकला, चला हे तर ठरलं की बाबा हे जर आपल्याला भेटलं तर आपल्याला इथे 100% ॲडमिशन घ्यायचं आहे. परंतु सगळी जी ॲडमिशन प्रोसेस होते ती मार्कांनुसार होते. मग तुम्ही 1 नंबरला ऑप्शन टाकला म्हणून तुम्हाला तो मिळेलच असं नाही, सर्व ठरतंय मार्क्सवर. म्हणजे कॅटेगरीनुसार तुमचं मेरिट जे आहे त्याच्यानुसार तुम्हाला सिस्टम काय करते, हे नंबर्स देत असते किंवा ऑप्शन्स देत असते. सर्वात आधी सिस्टम ठरवते की तुमचा 1 नंबरचा ऑप्शन तुम्ही जो टाकला आहे तो तुमच्या मार्क्सनुसार आणि कॅटेगरीनुसार तुम्हाला मिळू शकतो का ऑल ओव्हर महाराष्ट्रात सर्व पोरांचे मार्क्स कन्सिडर केल्यानंतर. समजा तो नाही मिळू शकत आहे, मग सिस्टम 2 नंबरच्या ऑप्शनला जाते. सो 2 नंबरचं ऑप्शन तुम्ही असं भरायचं आहे की बाबा हे नाही भेटलं तर मला हे चालतंय. जसं ए कॉलेजमध्ये कम्प्युटर भेटलं ते 1 नंबरला टाकलं, मग कम्प्युटरच्या ऐवजी मला IT पण चालतं, मग ते 2 नंबरला टाकायचं ए कॉलेजेसचं. लक्षात येतं तुमच्या? आणि त्याच्यानंतर 3, 4, 5, 6, 7 असे अप टू 300 ऑप्शन्स तुम्ही भरू शकता. कमीत कमी 1 आणि जास्तीत जास्त 300 ऑप्शन्स तुम्ही टाकू शकता. ऑल ओव्हर महाराष्ट्राचं कोणतंही कॉलेज तुम्ही टाकू शकता, काही टेन्शन नाही. सो हे तुम्ही ठरवायचं आहे, थोडासा वेळ घ्यायचा आहे. ऑप्शन फॉर्म तुमच्या चॉईसनुसार तुम्ही हे सगळे चॉईस दिल्या, कोणतं कोर्स पाहिजे, कोणतं कॉलेज पाहिजे, कोणत्या प्रकारचं कॉलेज पाहिजे, हे सगळं दिल्यानंतर खाली तुम्हाला सगळी नावं येतील. वाटल्यास तुम्ही काय करा, घरी एखाद्या सायबर कॅफेमध्ये जा आणि ही सगळी आलेली नावं त्यांची प्रिंटआउट काढून आणा आणि डिस्कस करा, घरामध्ये बसा. कारण 29 जुलैपर्यंत तुम्ही जरी ऑप्शन फॉर्म सबमिट केला आणि कन्फर्म केला तरी चालतंय. सो घाई करायची नाही की 26ला सगळं झालं पाहिजे माझं आणि 27लाच झालं पाहिजे. नो. स्टेप नंबर 8 जो है, आपने ये डिसाइड करना है कि मेरा 1 नंबर का ऑप्शन जो बेस्ट मुझे चाहिए वो तो मैंने सिलेक्ट कर लिया, लेकिन उसके नीचे, क्योंकि ए कॉलेज में अगर मुझे कंप्यूटर नहीं मिला तो ए कॉलेज में मुझे IT भी चलेगा, तो वो 2 नंबर को जाएगा. तो आपको डिसाइड करना है कि ये नहीं मिला कॉलेज और कोर्स तो मुझे और कौन सा है जो कि मुझे चाहिए. तो उसी प्रकार 2, 3, 4, 5 ऐसे अप टू 300 ऑप्शंस आप भर सकते हो. लेकिन आपने ये ध्यान में रखना है, 1 नंबर का ऑप्शन मिला तो वहाँ पे तो आपको एडमिशन लेना ही है, लेकिन 2, 3, 4, 5, 6 ऐसे ऑप्शन भरना है कि भाई अगर नहीं मिला तो दूसरा ऑप्शन मेरा बेटर है, तीसरा ऑप्शन मेरा गुड है. इस प्रकार आपने ऑप्शंस डालने हैं, डिसाइड करना है. जब हर प्रकार के कॉलेज जैसे autonomous, non autonomous, minority, non minority, आपने डिस्ट्रिक्ट भी सिलेक्ट कर लिया और आपने कोर्स भी सिलेक्ट कर लिया, कॉलेज सिलेक्ट कर लिया, तो उसके नीचे आपके फॉर्म में पूरे कॉलेजेस और पूरे कोर्सेज आ जाएंगे. तो इनकी जो लिस्ट है ना, पहले आप प्रिंट आउट निकाल लो, सोचो, घर पे बैठो, डिस्कस करो कौन सा कॉलेज 1 नंबर को जाना चाहिए, फिर 2 नंबर को, 3 नंबर को, जितने भी आपको डालने हैं, 50, 60, 100, 300 तक आप डाल सकते हो. अच्छे से डिसाइड करके ये आपको कोर्सेस सिलेक्ट करना है और उसका ऑप्शन या नंबर सीक्वेंस डिसाइड करना है, क्योंकि एक बार गलती हो गई कैप राउंड 1 में और गलत आपको मिल गया कॉलेज तो फिर प्रॉब्लम हो सकती है.
Step number 9, option form save करणे. आता तुम्ही सगळं डिस्कस केलं, 1 नंबरचा तुमचा बेस्ट ऑप्शन आहे, नंतर 2 नंबरचा बेटर आहे, नंतर खालचे सर्व गुड आहेत. हे तुम्ही सगळं डिस्कशन केलं, तज्ज्ञांना विचारलं, सगळं झालं. तुम्ही 15 ऑप्शन सिलेक्ट केले, मॅक्सिमम तुम्ही 300 करू शकता. मग ते सेव्ह करायचे. सेव्ह केल्यानंतर आपण ज्या प्रकारे सिक्वेन्स लावला आहे तोच सिक्वेन्स आहे की नाही हे पहिल्यांदा चेक करणं गरजेचं आहे. तेव्हा दोनदा सेव्ह झालेला म्हणजेच काय, ऑप्शन फॉर्म कन्फर्म करण्यापूर्वी म्हणजे तुमचा लॉग इन ID आणि त्याचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड टाकण्यापूर्वी आणि OTP टाकण्यापूर्वी दोनदा सेव्ह झालेला तुमचा ऑप्शन फॉर्म व्यवस्थित वाचा. कोणावर विश्वास ठेवू नका. तुम्ही अडाणी असाल, तुम्हाला समजत नसेल तरी पण जो सुशिक्षित आहे त्याला घेऊन जा ऑप्शन फॉर्म भरायला, तो वाचेल व्यवस्थित. आणि मगच दोनदा वाचल्यानंतर, तीनदा खात्री झाल्यानंतर, आणि समजा तुम्हाला वाटलं की नाही नाही यार चेंजेस करू शकतो, तर पुन्हा या स्टेपला, स्टेप नंबर 9ला तुम्ही आणखी चेंजेस करू शकता. अजूनही काही फरक पडलेला नाही आहे, तुम्ही पूर्ण मागच्या स्टेपवर जाऊन ते चेंजेस करू शकता खालीवर ॲरोने. पण एकदा का चुकीचा फॉर्म कन्फर्म झाला तो बदलवू शकत नाही, निदान त्या कॅप राऊंड पुरता तरी तो आपल्याला बदलवता येत नाही. सो स्टेप नंबर 9 मतलब क्या, जितने भी आपने ऑप्शन सिलेक्ट किए हैं वो सब आए हैं कि नहीं उसी सीक्वेंस में, वो आपको चेक करना है. अगर सीक्वेंस में आपको लगता है कि नहीं चेंजेस करने चाहिए तो ये स्टेप पे आप वो चेंजेस कर सकते हो. एक बार आपने पासवर्ड डाल के OTP डाल दिया तो उस ऑप्शन फॉर्म में चेंजेस नहीं हो सकते, वो कैप राउंड में उस ऑप्शन फॉर्म में चेंजेस नहीं हो सकते. इसलिए 2 बार आपने अच्छे से पढ़ लेना है. अगर आप पढ़ लिख नहीं सकते, आपको कुछ भी समझ में नहीं आ रहा है, तो ऐसे बंदे या बंदी को लेकर जाओ कि जो पढ़ सकता है और आपको बता सकता है कि सब सेव होने के बाद मैंने 1 नंबर पे कौन सा ऑप्शन आया है, 2 नंबर पे कौन सा ऑप्शन आया है. और फिर जाके आपका लास्ट स्टेप आता है स्टेप नंबर 10, जहाँ पे आपको जो आपका फॉर्म आपने भरा है उसका जो पासवर्ड है वो डालना पड़ेगा. फिर आपने जो मोबाइल रजिस्टर किया है उस पर एक OTP आएगा सिस्टम के द्वारा, वो OTP आपको डालना है. और OTP एक बार आपने कंफर्म कर दिया, उसके बाद आपका फॉर्म हो जाता है लॉक. सो कॅप राउंड 1 का फॉर्म लॉक होने के बाद, OTP डालने के बाद अगर आपको उसमें चेंजेस करने हैं तो हो नहीं सकता. कोणालाही स्टेप नंबर 10मध्ये तुम्ही पासवर्ड टाकल्यानंतर आणि तुमच्या मोबाईलवर आलेला OTP टाकल्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे ऑप्शन फॉर्म तो लॉक होतो, त्याच्यामध्ये कोणीही चेंजेस करू शकत नाही. अगदी तुम्ही FC सेंटरला माझ्याकडे जरी आलात तरी मी पण काही करू शकत नाही. सो समजत नसेल तर सरळ सरळ सुविधा केंद्र किंवा FC सेंटरला जायचं, तिथल्या अधिकाऱ्यांची मदत घ्यायची, मार्गदर्शन घ्यायचं आणि ऑप्शन फॉर्म भरायचा. अशा प्रकारे जर का तुम्ही या 10 स्टेप्स फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला तुमच्या आवडीचं कॉलेज मिळण्यास मदत होईल. आणखी लक्षात घ्या, सरकारी कॉलेजमध्ये कोणीही कुठलीही सेटिंग करून तुम्हाला कोणतंही कॉलेज किंवा कोर्स देऊ शकत नाही. कोणी जर असं सांगत असेल तर तो चुकीची माहिती देत आहे, लक्षात ठेवा. Wish you good luck.